मित्रांनो, मी आता अ, भुसावळसारख्या ठिकाणी आलेलो होतो आणि अ, तिथून अ, उजनी शरीफ अ, बोदवड तालुक्यामध्ये दर्गा आहे, तर त्या दर्ग्याला मी निघालेलो होतो. तर मला हे बाबा भेटले आणि अ, बाबांसोबत मी अ, काही गप्पा केल्या गाडीवरती.
हा.
तर त्या म्हटलं मला खूप माझ्या काळजाला भिडल्या.
हां. हां,
तर म्हटलं मी तुमच्यासोबत ह्या गोष्टी सगळ्या शेअर करू इच्छितो, म्हणून मी शेअर करतोय. बाबा, जे आता मी तुम्हाला गोष्ट विचारली की जुन्या काळात अ, जर चांगलं होतं, जातीवाद होता का बाबा पहिला?
हां, हां. चांगलं होतं. हां. नाही नाही, आता आहे जाते.
जातीवाद सगळ्यात जास्त आता आहे.
नाही, आता आहे, पहिला नव्हता.
मग पहिले लोक
चांगले होते.
मग सगळ्यात जास्त मला एक विचारायचंय, समाधान कुठं होतं आता?
हां.
एक
त्या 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 टायमाला समाधान होतं.
त्या काळात समाधान होतं.
हां हां, आजही समाधान.
कसं काय?
म्हणजे किती बी इष्ट असेल तरी भुकेलाच आहे न पुरत आहे.
हो ना.
त्या टायमालाच समाधानी होती लोकांना अंगात तेवढ्याच त्या इस्टेटमध्ये.
अच्छा. आणि दुसरी गोष्ट एक विचारायची होती आणखीन, की जर जन्म जर मिळाला पहिला, तर जन्म जर दुसरा वेळेला जर तुम्हाला जर मिळाला तर त्या काळात जगायला आवडेल का ह्या काळात?
हां हां. त्या काळातलं जे पहिले आमचं केलं त्याच काळातलं चांगलं आहे.
हां.
या अशा काळातलं काय फायदा आहे उलट. काय म्हणणं तुमचं? हा, नाही नाही, हा नाही आवडत.
तर हा हा काळ तुम्हाला आवडत नाही म्हणायचा.
पण मग आता नाविलाज आहे ना, उन्हे दिवस तर पूर्ण करणं पडतील.
आणि तरुण मुलांच्या बाबतीत तुम्ही एक बोललात, ते ते एक बोला ना.
हा, तरुण मुला मुलाले काडी टेकवायचं काम नाही आहे. भला हातपाय मुलं तर काडी टेकून, बाकी वय उन्नी काडी टेकवायचं काम.
हे अ, भाषा तुम्हाला समजेल किंवा नाही समजेल, पण ही अ, खानदेशी भाषेमध्ये बाबा बोलतायत.
हा.
आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला दाखवतो बाबाची, हे बघा. नाव काय बाबा आपलं?
माझं नाव जानताराम पाटील, जानताराम शंकर पाटील.
जानताराम शंकर पाटील.
शंकर पाटील. हां.
गाव कोणतं?
गाव गोराडखेडा, वाकडी जो आहे.
अच्छा. तर हे बाबा भेटले होते, म्हटलं सहज अ, काही जुन्या गोष्टी, जुनी माणसं खरंच अ, सोन्याहून पिवळी आहेत आणि अ, राहतील सुद्धा, कारण त्यांचे संस्कार, अ, त्यांचे अ, प्रेम बघून खरंच मला एक मन भरून आलं. म्हटलं चलता चलता नवीन वर्षासाठी आपल्यासाठी काहीतरी एक संदेश द्यावा, कारण आज एवढी आपल्याला सुखसुविधा मिळून सुद्धा अ, बाबा बघतायत डोळ्याने, पण त्या सुविधावरती बाबा अक्षरशः नाराज आहेत. बाबा, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा माणूस जीवन जगत होता, म्हणजे तुम्ही तुमच्या लहानपणी म्हणा किंवा अ, तुमच्या तरुणपणी म्हणा, तर जातीवाद नावाचा असा काही कुठलाच हे नव्हता, सगळे मिळून मिसळून राहत होते.
हां हां. नाही नाही नाही, सगळे मिळून मिसळून.
मी मुस्लिम आहे आणि अ, बाबा माझ्यासोबत अ, दर्ग्याला आले. मी तिथं दर्ग्याला गेलो दर्शन घ्यायला आणि अ, दर्ग्यावर अ, गेल्याच्या नंतर बाबांनी माझी ही गाडी आहे आणि बाईक अ, ह्याची देखभाल केली आणि तिथे थांबले. आम्हाला चहा सुद्धा प्यायचा आहे. आता आम्ही पुढे बोदवडमध्ये चहा पिणारच आहोत. पण अ, सगळ्यात महत्त्वाचं मला एक एक गोष्ट सांगावीशी वा तर अ, मित्रांनो, नवीन वर्षासाठी तुमच्यासाठी खास अ, हा व्हिडिओ घेऊन आलेलो होतो. जर जाता जाता व्हिडिओ जर आवडला तर बाबासाठी एक लाईक करा आणि अ, खरोखर जुन्या काळामध्ये अ, जे आता जातीवाद सुरू आहे तो जातीवाद नव्हता आणि अ, बाबाच्या तोंडून हे ब- वाक्य ऐकून मन भरून आलं. आणि अ, वय किती आहे बाबा आपलं?
वय वय ऐंशीचा आहे.
त्यांच्या बहीण वारल्या होत्या, त्यांच्या बहिणीचा आज तेरावा होता. तिथून त्यांनी मला लिफ्ट मागितली, मी त्यांना घेऊन आलोय आणि आता त्यांच्या स्टॉपपर्यंत त्यांना मी सोडणार आहे. चला, धन्यवाद.